आपण वडाची वाडी उंड्री या ठिकाणी आहोत. प्रभाग क्रमांक 41 हा पुणे महानगरपालिकेचा प्रभाग आहे आणि या ठिकाणी अनेक उमेदवार, सर्व पक्षातील उमेदवार, इच्छुक उमेदवार आहेत जे पुणे महानगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी. आणि आपण या गावामध्ये वडाच्या वाडीमध्ये आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. नेमक्या काय समस्या या प्रभागामध्ये आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. दादा, काय नाव आपलं?
माझं नाव संतोष घुले.
हा वडाची वाडी जो आहे हा प्रभाग आता महानगरपालिकेमध्ये आहे 41 आणि यामध्ये काय समस्या आहेत आपल्याला या ठिकाणी?
आता ह्यामध्ये समस्या आहेत आमच्याकडे. पहिले पाण्याची समस्या सर्वात मोठी आहे. पहिलं पाणी, नंतर आता ड्रेनेज तर केलेली आहे, ग्रामपंचायत होत त्यामुळे ड्रेनेज झालेले, रस्ते झालेत. महत्त्वाची पाण्याची सोय झाली पाहिजे ना आम्हाला.
पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. मग काय वाटतं, कोण विकासाला प्राधान्य देईल, कुठल्या पक्षाला पसंती देत आहे आपण, जो काम करेल?
आता पक्षाला तर आमच्याकडे सगळ्याच पक्षाला हे आहे, पण जो आता काम करीन त्याच्याकडे आहे. काम करणारे पक्ष आता कोणते आहेत, काय आहेत, त्याच्यावरती अवलंबून आहे. आता आमच्याकडे तसं म्हणजे राष्ट्रवादीच जास्त आहे. ज्या निवृत्ती बांदल आणि सचिन शेठ घुले हे आमच्याकडे राष्ट्रवादी पहिल्यापासून आमच्या ग्रामपंचायत आणि आत्ता कॉर्पोरेशन, ह्यामुळे त्यांचा विकास चांगला आहे आमच्याकडे.
निवृत्ती अण्णा बांदल, सचिन शेटघुले आपण सांगितले, काम कसे आहेत म्हणजे काय सांगाल?
त्यांची कामाची क्वालिटी तर चांगलीच आहे. ते प्रत्येकाला वैयक्तिक म्हणलं तरी काम करणारी लोकं आहेत ती, त्यामुळे त्यांचा अनुभव चांगला आहे हे मलाही माहिती आहे.
अच्छा, म्हणजे आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाला इथं पसंती देत आहे.
हो, तिथं पसंती आहेच, आमची पसंती आहेच त्यांना. पहिल्यापासून आम्ही त्यांच्याकडेच आहे आणि तेच राहतील.
ठीक आहे. आपल्यासोबत अजून ग्रामस्थ आहेत. दादा, काय सांगाल आपण युवा पिढी नेमकं कोणाकडे वळलं पाहिजे, काय विकास कामांना प्राधान्य देत?
प्रामुख्याने इथं पाण्याचा प्रश्न आहे, तो सॉल्व केला पाहिजे प्रथम सर्व नेते मंडळींनी. आमचे सचिन दादा घुले पाटील असतील किंवा निवृत्ती बांदल असतील, स्थानिक आमचे इथले नेते आहेत, ते यात 100% लक्ष घालतील असं मला वाटतं आहे, असा माझा विश्वास आहे मला.
ठीक आहे. आपल्यासोबत स्थानिक दुकानदार आहेत. काका, काय सांगाल आपण, काय समस्या आहेत प्रभागामध्ये आणि काय सांगाल आपण?
हा समस्या म्हणल्यावर प्रत्येक कामाची हे प्रगती चांगला होते या भागात. आणि आता सचिन शेठ घुले, निवृत्तांना ते सगळं चांगलं काम करतात आणि त्यांच्यामुळे हे सगळं <clears throat> प्रगती होते.
काय सांगाल काका, या ठिकाणी आपल्या प्रभाग क्रमांक 41 मधून अनेक समस्या येतात आणि समस्या दूर करण्यासाठी आपल्याला काय वाटतं, कोण समस्या दूर करू शकते या ठिकाणी?
मी प्रकाश जाधव आणि ह्या भागात आमचं हे आहे, घर आहे. इथं मेन समस्या म्हणजे पाणी आणि रस्ते होणं आवश्यक आहे.
या व्यतिरिक्त आत्ताच हे गाव महानगरपालिकेत आल्यामुळे यात बऱ्याचशा समस्या आहेत. त्या अशा पण आमचे जे नगरसेवक आहेत, म्हणजे अपेक्षित जे पक्षांचे जे हे आहेत, म्हणजे निवृत्ती अण्णा बांदल असतील, सचिन शेठ घुले असतील, यांचं काम ह्या भागात चांगलंच आहे, त्याबाबत वाद नाही आणि आमचं त्यांना पूर्ण सपोर्ट असेल.
आपल्यासोबत अवताळवाडीतील महिला भगिनी येतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रभाग क्रमांक 41 मधल्या ही वाडी आहे आणि या ठिकाणी काय समस्या आहेत नागरिकांच्या ते आपण जाणून घेतोय. काय सांगाल, काय समस्या आहेत?
तर आमच्या गावामध्ये नाही का पाण्याची आणि लाईटची वगैरे समस्या आहे.
तुम्हाला काय वाटतंय नेमकं आता महानगरपालिकेच्या निवडणुकी लागल्यात, अनेक पक्षाचे उमेदवार रिंगणामध्ये आहेत, तर तुम्हाला काय वाटतं कोण या समस्यांचं निराकरण करू शकतं?
हो, तर अण्णा निवृत्ती अण्णा बांदल हे आमच्या समस्यांचं निर्वाणन करू शकतात, नाही का.
कारण काय, म्हणजे तुम्हाला का असं वाटतं?
अण्णा पहिल्यापासून अशी कामं बरेचसे करत आलेले आहेत, त्यामुळं नाही का गावाला त्यांच्याविषयी आदर आहे आणि ते कामं करतात, त्यामुळे ते येऊ शकतात.
धन्यवाद ताई. प्रतिक्रिया आपल्याला येते निवृत्ती अण्णा बांदलबद्दल या ठिकाणी काय सांगाल या ताई आपण? या ना, त्या पक्षाला पसंती आहे, आपल्या समस्यांचं निराकरण कसं होईल?
राष्ट्रवादी अण्णा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कोणत्या उमेदवाराला आपण निवडून देणार?
अण्णांना, निवृत्ती अण्णा बांदल.
का बरं त्यांनाच का मतदान करणार?
म्हणजे ज्येष्ठ आहे ते, म्हणजे पहिल्यापासून इथं कार्य केलेलं आहे त्यांनी, म्हणून विश्वास आहे त्यांच्या कार्यावरती बऱ्यापैकी. या प्रभागात त्यांचं नेहमी कार्य चांगलं असतं. म्हणजे
ठीक आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाला जास्त पसंती दिली जात आहे. महिला भगिनींचे ज्या समस्या आहेत त्या निराकरण करणे, पाणीचे प्रश्न असेल, अनेक प्रश्न असतील, अजून काय समस्या आहेत प्रभागामध्ये आपल्या?
महिलांसाठी काही विशेष नाही का वेगवेगळे इथं सेवा पुरवाव्यात त्यांनी, म्हणजे वेगवेगळे क्लासेस, शिवण क्लासेस किंवा मेहंदी क्लासेस असं कराव्या सोयी वगैरे असं.
आपण काय आव्हान कराल लोक?
जरूर तुम्ही अण्णांना मतदान करा, एवढंच.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.